झोतवाडे गावात भातोजी बाबा यात्रानिमित्त भव्य मोफत शिबिर संपन्न. शिंदखेडा तालुक्यातील झोतवाडे गावात मोफत तपासणी शिबिरात भातोजी बाबा यात्रा उत्सव भव्य मोफत शिवराज्य आयोजन करण्यात आले होते. तसेच दोंडाईचा Shanti hospital, critical care centre, dental clinic यांच्याकडून भव्य मोफत शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तसेच जोतवाडे गावात भातोजी बाबा यात्रा उत्सव निमित्त बाहेरगावून आलेल्या भाविकांनी देखील शिबिरामध्ये ग्रामस्थांसह नागरिक मोठ्या संख्येने लाभ घेतला होता. तसेच मोफत तपासणी शिबिरात अनेक आजारांवर निदान व उपचार करण्यात आले असून हृदयाचे आजार, फुफ्फुसाचे व श्वसनाचे आजार, हाडांच्या समस्या, बालदमा, झटके येणे, मधुमेह, मलेरिया, डेंग्यू, मेंदूचे आजार व पॅरालिसिस, हाडांच्या शस्त्रक्रिया, बालरोग, क्षयरोग, टायफॉईड, मणक्यांचे विकार, नवजात शिशु तपासणी, उच्च रक्तदाब, जखम, अल्सर, ॲग्रीन, चिकनगुनिया, किडनीचे आजार, सुसज्ज ICU, अद्ययावत operation theatre, ECG, ventilator, X-ray, cashless insurance सेवा, Tata AIG insurance, Care health insurance, Niva Bupa health तसेच तज्ज्ञ doctors doctor Mahendra Jain, doctor Tejas Jain, ICU तज्ज्ञ, डॉक्टर सारिका माळी, डॉक्टर निकिता जैन, दंतरोग तज्ज्ञ यांच्या मार्गदर्शनाखाली शिबिर उत्साहात पार पडले. तसेच यावेळी 200 ते 250 ज्येष्ठ महिलांनी, महिला भगिनी, ग्रामस्थांनी शिबिराचा लाभ घेतला. तसेच शिबिराचे आयोजन झोतवाडे गावातील महर्षी वाल्मिक ऋषी मंदिर येथे केले होते. यावेळी डॉक्टरांच्या टीमसह ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते व भव्य मोफत शिबिर हे उत्साहात संपन्न झाले होते. MDTV news, Dhule तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.
आज झोतड्या इथे सालाबादाप्रमाणे यात्रा पण आहे आणि यात्रेमध्ये गणेश साळवे यांनी एक आरोग्य शिबिर तिथे ठेवलेलं आहे. सर्वात प्रथम यात्रेनिमित्त सगळ्यांना शुभेच्छा देतो, देवाला प्रार्थना करतो की वर्ष सुख समृद्धी भरभराटीचं जाव. आपल्या झोतवाड्या गावातील एक तरुण, त्याच्या नावामध्ये गणेश आहे, त्यांनी सामान्य लोकांसाठी, गोरगरिबांसाठी एक आरोग्य शिबिराचं नियोजन केलेलं आहे. मी स्वतःही तिथे येणार होतो, परंतु काही कारणास्तव मला येता येणार नाही. गणेशनी हे जे आरोग्याचं शिबिर ठेवलं, तो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. त्याचा प्रयत्न आहे की नरेंद्र मोदी साहेबांचा जो विचार आहे की सामान्य लोकांना न्याय दिला पाहिजे, हा प्रयत्न त्याचा आहे आणि म्हणून सामान्य लोकांचे रोगराई दूर करण्याच्या संदर्भात त्यांनी आरोग्य शिबिर ठेवलं आहे. त्याचा प्रयत्न आहे की लोकांना त्याच्यामधनं रिलीफ मिळावा, आरोग्याची समस्या मुक्त व्हावं आणि म्हणून त्याच्यासाठी त्याचा प्रयत्न आहे. आम्ही सारे त्याच्या पाठीशी आहे. त्याचं काम चांगलं आहे आणि आपण सुद्धा सगळे लोक मदत करा. या माध्यमातून अनेक जे दुखी आहेत, ज्यांना आरोग्याची व्याधी आहे, ते लोक त्याच्यामधनं मुक्त होतील असा विश्वास व्यक्त करतो. त्याच्या पुढच्या कार्याला शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांना यात्रेचे आरोग्य शिबिराच्या खूप खूप शुभेच्छा देतो, त्याचंही अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.